हाणेगाव येथे आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम सरपंच शारदादेवी राठोड, माजी पंचायत समिती सदस्य प्रीतम देशमुख, उपसरपंच मुजमुद्दीन चमकुडे, बालाजी इंगळे, विवेक पडकंठवार, हज्जू सेठ चमकुडे, योगेश देशमुख, रमेश राणे, प्रवीण इनामदार, मुक्तार पटेल, ग्रामसेवक अशोक जाधव यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी गावातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भीमगीते गायन करून लोकांचे मन जिंकले. तर खुतमापूरचे सरपंच बालाजी चोपडे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकला व ग्रामसेवक जाधव सरांनी शिक्षण व्यवस्थेवर रीतसर मनोगत व्यक्त केले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक राजू सावकार भाये, अशोक सावकार पटणे, बालाजी पोकलवार, बडगेसर, संजय घाळे, बिलाल मुजावर, चांद मुजावर, खमरुद्दीन मजकुरी, हारून कोटगळे, किशोर आडेकर, वसंत आडेकर, सचिन भंडारे, विलास भंडारे, सुनील टोके आदी समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आतिश आडेकर यांनी केले, तर आभार सचिन भंडारे यांनी मानले.